या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
श्रावणमासी हर्ष मानसी आस्थाच्या वतीनं नागपंचमीचा अनोखा सामाजिक उपक्रम. अनाथ व वृद्ध महिलांसाठी सौंदर्य साहित्यांचं वाटप. हिंदू संस्कृतीतील श्रावण महिना हा भक्तिभाव, व्रतवैकल्य, सण उत्सवांनी नटलेला असतो. यामध्ये नागपंचमी हा महिलांचा विशेष लाडका सण. या सणात मेहंदी, नेलपेंट आणि पारंपरिक शृंगार यांना विशेष महत्त्व असतं. परंतु समाजात अजूनही एक असा वर्ग आहे जो या आनंदापासून वंचित आहे, त्या अनाथ, मानसिकदृष्ट्या अस्वस्थ किंवा दुर्लक्षित महिला. या पार्श्वभूमीवर आस्था फाउंडेशनच्या वतीनं यंदा नागपंचमी एक सामाजिक बांधिलकीचा सण ठरला. एम्प्लॉयमेंट चौकातील मंगल दृष्टी या संस्थेत राहणाऱ्या वृद्ध, मानसिकदृष्ट्या अस्वस्थ महिलांना नेलपेंट, मेहंदी, टिकल्या, कंगवे, केसाचे क्लिप्स, सुगंधी साबण, हातरुमाल, मोत्याचे माळ, कानातले रिंगा व पॉन्ड्स पावडर असा सुंदर गिफ्ट बॉक्स देण्यात आला. उमा बिहार, सरस्वती आजी आंध्र प्रदेश आणि वंदना सोलापूर या महिलांनी या सौंदर्य साहित्याचा आनंद लुटताना डोळ्यातून आनंदाश्रू ढाळले. उपस्थित महिलांबरोबर फेर धरून गाणी गायली, गोडधोड खाऊ वाटला गेला. काही महिलांना स्वयंसेवकाने प्रेमाने मेहंदी लावली, नखांवर नेलपेंट लावला आणि त्यांच्या चेहऱ्यावर उमललेलं हास्य उपस्थित प्रत्येकाच्या मनात घर करून गेलं. सोलापूरमधील संस्कार आश्रम, वात्सल्य निराधार आश्रम, आधार निराधार आश्रम, मंगलदृष्टी निराधार आश्रम, कुष्ठरोग वसाहत, बेघर निवारा केंद्र तसेच झोपडपट्ट्यांमधील निराधार महिलांसह हा उत्सव साजरा करण्यात आला. तसेच अनाथ आश्रमातील बालकांसाठी सौंदर्य साहित्यांचं वाटप करण्यात आलं. मुलींनी नृत्य सादरीकरण करत, गाणी म्हणत सणाचा आनंद द्विगुणित केला. या प्रसंगी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, संपदा जोशी, सविता जोशी, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, विजयालक्ष्मी सिरसी, सविता उपाध्ये, शारदा जोशी, शैला दिडवनीय, स्वामी चराटे मॅडम आणि गवळीताई, राधा वहिनी, प्रकाश डांगरे, पुष्कर पोकाळे, अविनाश मार्चल, विजय छंचुरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा समन्वयक विजय छंचुरे म्हणाले, ही केवळ भेटवस्तू नव्हे तर आत्मभान, सौंदर्याची भावना आणि एक सामाजिक आपुलक्यांचा संगम आहे. आस्था फाउंडेशनद्वारे नेहमी नवनवीन उपक्रम राबवले जातात.
माझा नमस्कार. आस्था रोटी बँकेतर्फे आज नागपंचमी सण समाजात सगळीकडे साजरा होत असताना इथं कोण बघणार आपल्याला म्हणून त्यांनी अतिशय चांगलं असं कार्यक्रम घेतलेला आहे. ते स्वतः महिलांसाठी, महिला म्हणजे लहान मुलीपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्यांना श्रृंगार, नटणे आवडतं. त्यासाठी त्यांनी पंचमी आणि राखी पौर्णिमा ह्या दोन्ही सण अतिशय तुम्ही उत्साहात साजरा करावे, तुम्हाला घराचं, तुमच्या कुटुंबाची आठवण होऊ नये म्हणून अतिशय चांगलं त्यामध्ये तुम्हाला नख पालिश, मेहंदी, बांगड्या, पावडर, टिकली ह्या सगळ्या महिलांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आस्था रोटी बँक नेहमी तत्पर आहे. तुमचं कुटुंब म्हणजे आस्था रोटी बँक आहे. ह्या पूर्ण आस्था रोटी परिवार तर्फे आपला सर्वांना श्रावणाच्या आणि ह्या सगळ्या सणांच्या खूप खूप शुभेच्छा. आस्था रोटी बँक चांगलं त्यांच्या
Thank you madam.
काम घडत जावं. धन्यवाद, धन्यवाद.
लावा राहू दे. लावू ना आमची आजी आहे की नाही? चला चिमण आजी, चिमण आजी
येते म्हणजे.
आज आम्ही इथं आलो आहे संस्कार सजीवन फाउंडेशनमध्ये, कारण उद्या काय आहे, नागपंचमी आहे. नागपंचमी सगळ्या मुली आपल्या परिवारमध्ये, आपल्या घरी आई, आत्या सगळ्यांबरोबर साजरा करतात. तर माझ्या ह्या मुली सगळ्या एकट्या आहेत, तर या मुलींकरता आस्था रोटी बँकतर्फे आज आम्ही नागपंचमीसाठी सगळ्या मुलींना छोटी मोठी वस्तू, भेटवस्तू घेऊन आलो आहे आणि त्यात आम्हाला फार आनंद आहे. आणि ह्यामध्ये आमच्या विजयभाईंचा फार मोठा आम्हाला सहकार्य आहे. सगळं त्यांनीच मॅनेज करतात. त्यांच्या दिशेनं आम्ही सगळेजण वाटचाल करतो. आणि माझ्याबरोबर शारदा जोशी, सविता उपाध्ये आणि शैला डिडवाण्या आणि मी सविता जोशी. नमस्कार.
नमस्कार. आस्था रोटरी बँककडून, आस्था फाउंडेशनकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नागपंचमी सणानिमित्त सर्व महिलांना आपलं नागपंचमी सणांना बायकांचं असते, त्यात तुम्हाला मेहंदी, नेलपेंट, टिकली बॉक्स आणि बांगडे वगैरे, महिलांचं सण असते ना, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आस्था फाउंडेशनकडून तुम्हाला हा गिफ्ट आहे. सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.